हा ताई, अ,
माझं नाव सारिका प्रवीण सावळे. काल माझी पर्स हरवली होती, म्हणजे मी समजूनच बसले होते माझी पर्स हर हरवलेली आहे. माझ्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी जिथं जिथं गेले होते गावात तिथं तिथं सगळीकडे शोध घेतला, पोलिसांना घेतला सोबत, त्यांच्याबरोबर सगळीकडे शोध घेतला, तिथले सीसीटीव्ही चेक केले, मला माझी पर्स कुठंच सापडली नाही. शेवटी एकदा मनात आलं जिथं आपण फटाकडे घेतले होते तिथं एकदा बघावं, तर इथे मला माझी पर्स सापडली आणि ह्या लोकांनी माझी पर्स व्यवस्थित इथं ठेवली होती सांभाळून आणि मला माझी पर्स वापस मिळाली परत.
काय होतं का त्याच्यामध्ये?
त्या मा- माझ्या पर्समध्ये माझे कानातले आणि थोडीशी कॅश होती, एवढंच होतं आणि ते मला सगळं वापस मिळालं. त्या माणसांनी अं, माझ्यावर खूप मोठे उपकार केले, त्यांनी माझी पर्स मला परत मिळवून दिली, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद, तुमचे खूप आभार.
काल गुरुवार दिनांक सोळा रोजी आमचे फटाक्याच्या दुकानामध्ये एक ग्राहक महिला व त्याचा परिवार फटाके घेण्यासाठी आलेले होते. त्यांनी फटाके घेतले आणि बाहेर जे खुर्च्या मांडलेल्या आहेत त्याच्यावर एक आजी बसलेली होती. त्यांच्याजवळ एक बॅग एक होती, स्वतःची पर्स होते त्याचे, त्यांचं काय मौल्यवान वस्तू वगैरे त्यामध्ये त्यात असतील. आणि ते तसेच ग्राहक निघून गेले. थोड्या वेळाने एक मागतकरी भिकारी सदृश एक वयस्कर व्यक्ती आला आणि तो पैशाचा हट्ट करत असल्यानंतर त्याला थोडं पुढं जा म्हणून सांगत असताना माझं लक्ष ते समोरच्या खुर्चीवर गेलं आणि ते बॅगवर दुसरे ग्राहक होते, त्या महिलेला विचारले, ही बॅग तुमची आहे का, असे लोक फिरत आहेत, तर ते तुमची वस्तू असे कशाला ठेवतात? ते त्या महिला म्हणली माझी नाही, आता थोड्या वेळापूर्वी एक ग्राहक येऊन गेले, त्यांची ती वस्तू आहे. असं म्हणल्यानंतर पटकन ते बॅग उचलून समोर ते येणाऱ्या जाणाऱ्या दिसेल अशा स्वरूपात ते माझ्या तिथं गल्ल्याच्या जवळ ठेवली. आणि काही वेळानंतर मी जेवण करण्यासाठी घरी आलो. भावाला सांगितलं की अशी अशी एक महिला येऊन गेली आणि ती ओळख सांगत होती पूर्वीची अशी अशी, आणि परत नंतर येणारे काहीतरी फटाके माल घेण्यासाठी. तर त्यांना म्हणजे त्यांची वस्तू एक राहिलेली आहे आणि ती आल्यानंतर त्यांना द्यायची. तर मी येऊन गेल्यानंतर ते त्यांच्या लक्षात आलं ती वस्तू गाळ झाली. ते दुसरीकडे गावात जिथं जिथं जाऊन आले, इतर इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ते फिरले होते, सगळीकडे ते फिरत बसले. पोलिसांना सांगितलं, एक पोलीस कर्मचारी सोबत घेऊन मदत घेऊन पोलिसांचे ते सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे चेक करत सगळीकडे गावात फिरले. शेवटी त्यांच्या उशिरानं लक्षात आलं की आपण तिकडं पण गेलो होतो ग्राउंडवर फटाके दुकानी, पण त्यांना असं वाटत होतं की तिकडं विसरलेली नाही. ते आल्यानंतर ते समोर बॅग दिसल्यानंतर त्यांना ते रडायला लागली ती महिला. त्यांच्या ते लक्षात आले की आपण इथं विसरलोय आणि ते आपली वस्तू आहे अशी परत मिळाली.
आज त्या परत अ, महिला आल्या, त्यांचा एकतर फोन नंबर वगैरे भावाने काय घेतला नव्हता, त्यांचं नाव पण माहीत नव्हतं. काल त्या महिलेने ओळख पटवून तिची तिची वस्तू परत घेतली होती. आज ती महिला परत आली होती आज आणि ते बार्शीतलेच राहणारे आहेत सावळे म्हणून. त्या भगिनीने आज अ, त्यांना सांगितलं, बाबा तुमचं काय काय गेलं होतं ते तुमचं मिळालं का वगैरे, तर त्यांनी क्लिअर सांगितलं की आमचे जे वस्तू होती ते आमच्या आम्हाला परत मिळाली आणि इमानदारीने परत दिलं, त्याबद्दल आभार व्यक्त केले. पण आम्ही एक सामाजिक काम करत असताना अनेक लोकांचे असे किस्से वेगवेगळ्या बातम्याच्या माध्यमातून दाखवतो. त्याच पद्धतीने आज एक अशी एक वेगळी ब- ब- घटना प्रत्यक्ष घडताना बघितलं, त्याचा एक अनुभव प्रत्यक्षात आला आणि ज्या महिलेची वस्तू ज्या महिल त्याच महिलेला मिळाली, तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आज टिपता आला. प्रत्यक्ष अनुभवाचे आम्ही आज साक्षीदार झालो. धन्यवाद.